सध्या भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडत आहे. दुसऱ्या बाजूला उजनीत येणारा पाण्याचा विसर्ग देखील वाढला आहे. त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झाली असून टक्केवारी उणे 33 वर पोहोचली आहे.
उजनी पाणलोट क्षेत्राच्या भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं कळमोडी, वडिवळे, खडकवासला ही धरणं 50% जास्त भरली असून पानशेत आणि कासारसाई 40% जास्त भरली आहेत. उजनीकडे येणाऱ्या बंड गार्डन आणि दौंड विसर्गात वाढ झाली असून सोमवारी सकाळी 8 वाजता बंड गार्डन इथून 13,830 क्युसेक तर दौंड येथून 12,524 क्युसेक विसर्ग उजनी धरणात सुरू आहे. दौंड येथील विसर्गात वाढ झाल्यानं उजनी पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवार सकाळी 8 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी वजा 33.52% एवढी झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडत असल्यानं उजनीवरील 19 धरणांच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. 19 पैकी 3 धरणांचा पाणीसाठा 50% जास्त झाला आहे.